नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर होय श्रीषा, आपण कधी आलो? काल रात्री आलो आणि आता ह्यांनी गेलेत नागरमोळीला, त्यामुळे आज मी ब्लॉग करणार आहे. आणि श्रीषाचा टिकू होता ना दूध भैया, नव सांडलं नाही ना सगळं? हां हां, घेऊन चल घेऊन चल. आणि इथं सगळी सम्राट भैया यांची नावं काय आहे? तो निशान, विटू आणि ती सम्राट नव का? आणि तिकडं आपली राधा. चल श्रीषा, तर चला जाऊया. आणि आपल्याला म्हणजे महत्त्वाचं की काल आपला व्हिडिओ आला नाही. तर व्हिडिओ का आला नाही तर ह्यांनी मैदानातनं वेळानं आलं, वेळानं आल्यानंतर मला न्यायला आलं आणि मला घेऊन आल्यानंतर न्यायला आल्यामुळं काही व्हिडिओ झाला नाही. तर मग आता व्हिडिओ करूया आणि तुमच्याबरोबर शेअर करूया की काय झालं काल मैदानात. ह्यांनी नाही तर भैयासनी म्हटलं या आणि तुम्ही सगळी अपडेट द्या, कारण आपली फॅमिली भरपूर वाट बघायला लागल्या. घाण आहे घाण खाली इन्स्टाला पण नाही आहे तिकडे घोडा ये रॉकी एका बाजूने. भैया हे कसा करतोय? फुर्र येईल अंगावर मला मारलात. ह्यो सारखा डिरकत असतोय का नाही, किकळत किकळत. त्रिशा या लवकर, चल लवकर पुढं. नाही नव का? ही बघा आपल्या पुढे चिक्या. काय मग ब्रह्मा शेठ निवांत मॅट जिकडे तिकडे मागं सरकून बसला. ही कुट्टा मशीन आणली नव्ह का नवीन? ही त्या पैलवान दादांची कुट्टा मशीन.
होय, नवीन आणली.
राधा केवढी मोठी दिसायला लागल्या, बदल वाटते 10 दिवसांना बघितल्यावर. ए सरची को रायबा काय काय ओ गो माझं सोनूलो ओ गो राधा बस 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 खाली, रायबा खाली बस, बस की खाली. ए सोनुल्या आता बसते बहुतेक खाली. भैया या, आपण कालच्या विषयी अपडेट देऊया. तर इथं आहे राधा, इथं रायबा, तिथं बाबऱ्या, बाजीराव आणि तिकडं त्या त्या नंदीचं नाव काय माहित नाही मला. हा हा भारत. तरी म्हणलं असं कसं झालं? हा आजारी आहे कुठला? ब्रह्मावी. काय झालंय? ताप आलाय? मग आता डॉक्टर्सनी फोन केला पाहिजे. तरीच ही शेण पण कसं वेगळंच टाकलंय.
ब्रह्मा, टेम्परेचर जरा वेगळं वाटतं.
आहे ताप. केस उभा केली ती.
हो, अंगावर काटा आलाय त्याच्या. मग काल काय झालं भैया आपल्या म्हणजे भारतचं आणि ब्रह्माचं?
भारतचं सुलतान तास बदललं ना खाली.
सुलतानना बदललं होय?
हो.
हा.
आणि ब्रह्मा पाहायला चांगला.
ब्रह्मा पळायला चांगला?
होय.
किती नंबरला उतरला? ब्रह्मा किती नंबरला उतरला मग?
4 नंबरला उतरला.
होय ना, चांगला पळाला?
होय, चांगला पळाला का. आजारी आहे बैल बाबा.
आजारी काय आता साडेसाती मागं लागली, बघूया.
हा.
काय कळेनाच झाले. चिट्ट्या पण ह्या एवढे मैदान खेळला असं सगळ्या कडनच.
काय कडे देते
काही कळेना झाले, काय झाले नक्की आता.
त्याची होती ना.
हा.
हा, चांगला पळाला.
मग आता सगळ्या अशा कमेंट यायला लागलेत की बाजीचं नियोजन करताय का नाही, नुसतं ब्रह्मा भारतवरच, बाकीच्या नंदींच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करताय.
करायचं करायचं.
कधी करणार आहे?
बाहेर करायचं आहे पण आम्ही पण लय म्हणजे त्याचं मना घेतलं नाही, म्हणजे ध्यानात जाऊन देऊ जरा.
अजून काय?
हा.
हा हा.
परत आणि एक फेरा द्यायचं तेवढं त्यानं ध्यानात, पुन्हा ते तेवढं ध्यानात ठेवणार आणि आणि बाहेर.
6 महिन्याने घालवणार.
हो, परत आणि 6 महिने, म्हणून त्याच्यावर आपण हे करत नाही.
हम्म हम्म चालतंय की.
म्हणून म्हणलं जरा ध्यानात बसून राहून दे बैल, वाटलं तर त्या ध्यानात राहून दे, हा.
आणि बाबऱ्या? बाबऱ्या
बाबऱ्याच करायचं की. बाबऱ्याला आत्ताच पळवला की.
हा, परवा परवा त्या दिवशी काय झालं बाबऱ्याचा?
हा, हो. कडं नव्हता जरा लागून पळाला पब्लिक करून.
पण पळायला चांगला आहे नाही?
पळाला पळाला चांगला. ती पण कडं चिठ्ठी निघली.
काय आता आपलं अजून स्टार उघडायचे आता तर काय पाऊसच चालू झाला, आता गप्प बसायला पाहिजे.
होय होय होय. हो.
सगळीकडेच पाऊस आहे हो, इथंच असा नाही, रात्रभर पाऊस पडतोय आपल्या इथं तर.
लय लय पाऊस हो. होय
चालतंय मग आता ह्यांनी नाही तर नागरमुळीला गेलेत म्हटल्यावर डॉक्टरांनी बोलवा, काय ते ह्याची ट्रीटमेंट करून घ्या.
होय. हा.
तुम्ही कसले बियाणं निघालायसा म्हणजे?
शेंगदा मुगाच.
होय, मग ती कुठं लावताय?
भुईमुग हा. इकडं लावायचं आहे मळ्यात, परत नाही तर सोयाबीन टोकायचं आहे.
तुमची मम्मी आज लग्नाला आत्ता गेलेत काय?
गेली की आता. होय मग.
हा, आम्ही पण मागच्या गाडीतनं जाणार आहे. आमच्या दिदी ती सगळी गेली ती.
हा हा.
तुमच्या ह्या आल्या का नाही?
आली ती.
आले तुम्ही?
आली.
चालतंय चालतंय. तिचं म्हणलं आपल्या फॅमिली बरोबर शेअर करूया.
हा हा.
आणि आजचा व्हिडिओ थोडासा लहान झालाय तर समजून घ्या, कारण की ह्यांनी नाहीत आणि मला पण गडबडाय जायची, तर हीच अपडेट द्यायची होती कालची.
होय. हा हा.
कालचा व्हिडिओ पण राहून गेला कारण की ह्यांना म्हणजे वेळच नव्हता. काल तुम्ही मैदानातनं तुम्ही पुढं आला तर ह्यांनी वेळानं आलत, मग परत मला न्यायला आलत, त्यामुळेच राहिला.
होय होय. ती मागणं गाडीत ना. हा हा.
आणि मग कसा मूड पण गेला काल सगळा.
होय.
काही अपेक्षा ठेवून गेलं की सगळं नाही नाही
नाही नाही, अपेक्षा ठेवून जायचं नाही. म्हणलं ते याच्याकडं काय नव्हतं, हे चांगलं नाराज नाही ते.
चांगलं होय. ह्याच्याकडं सगळ्यांनी अपेक्षा सोडलेल्या, ती लागले अपेक्षा पूर्ण करायला.
होय.
पण आता परवा बघितला व्हिडिओ मी पण, काय अंगावर येतोय, काय करतोय.
जेवण हो का?
हा ब्रह्मा
लय छान आहे बघ. फक्त तेवढंच की त्याला असं म्हणजे त्याला दमवलं की नाही.
अग्रेसिव्ह, माणसाला खपत नाही. हा, म्हणजे जास्त माणसं पण आवडत नाहीत त्याला, गर्दी
हा, मग ते अग्रेसिव्ह होत. हा हा, नाही आता असा एकटा मी नेऊन त्याला कुठं पण घेऊन जातो.
नाही.
शान आहे.
छान आहे
तर ह्यो चिक्या टिक्याचं दूध प्यायला लागलाय. ए ए खुया खुया, ए खुल्या खुल्या खुल्या. तर रायबा कसा करायला लागलाय म्हणतोय तिथं खाली ये, खाली मला गोंजरायला. आलो बाया, चल मागं चल. आता इथली वैरण काय खायचे होय र? अय रायबा चल की मागं सर. राधा
ठीक आहे.
चिक्यानं चपाती खाल्लेली नाही घरात आल्यापासून. मला सगळी सांगते ती नुसतं ताक आणि बिस्किट खातोय. आणि मी हा माझ्याकडनं सकाळीच खाल्ली चपाती.
ते काय खातोय चपात्या तिथं खातोय.
आई म्हणते त्या 4 दिवस झाले तुला चपाती गेली नाही, आज गेली मी.
हा हा. अहो नुसतं गाडी वाजली मग कुठं पण याला नाही येत.
की आलाच काय नाही करत.
मी तर फिरवतोय 2-4 दिवस झाले त्याला रोज.
<laughs> शान आहे का नाही? पण बारक्याच पोरांच्या मागं लागते हो.
छान आहे, छान आहे. ती त्याला सवय लागली खेळायची.
त्याची काय खोड आहे ती कळणार. भैया इथला बोलो.
तुला
राधान तोडला का कुणी?
हा तिनंच तोडला की.
तोडला काय?
होय.
खाल्ला बिल्ला नाही ना का?
नाही नाही, कुठं तर होता टाकला तिने.
कारण हिथं आम्ही असा टिकूला बॉल लावला होता खेळायला. ओ ग टिक्या वस्ती सोडून जात नाही बाहेर बाहेर आहे नाही त्या मिंकी गत
नाही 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 जात. नाही, दुसरी पण मांजरं होती ती गेली.
गेली. ह्यांनी म्हणलं तुमचे तुम्ही आणून दिलं त्याचं एकाचं नरडं फोडलं ना.
एक इथं मारून टाकलं पण एक झालं आलं तिथनं पण बोक्यानं बाहेर आव मारून टाकलं.
हा मारून टाकलं.
टाकलं तिथं.
श्रीषा वर ठेव.
अगं मला घ्यायचं आहे ग, कसं झालं.
किस्ते दिवस झाले घेतलं नाही. आणि बाकी आता आपल्या लक्ष्मीला अजून भरपूर दिवस आहेत नाही?
नाही हो, काय आता त्यांचं दिवस चुकले ते त्यांनी सांगायचं का काय काय कळलं.
होय काय?
त्यांनी सांगितलेले ना तर यायला पाहिजे होते आता.
आता यायला पाहिजे होते नाही?
हो बघूया मग आता कधी.
होय आता काय आपल्याला तर तिचं कळतंय. आणि देशी गायांची कशी कास वगैरे पण त्याच वेळेत होती.
हो ती येताना होते तिची का अजून तर.
हो नाही सगळ्यांचीच. मी आम्ही ह्यांचं पण बघितलं का नाही, राधाच्या मम्मीचं जरा तसंच होतं.
हा हा हा. नाही म्हणलं दोन दोन दिवस आधी का करते यार.
बघूया की आता काय. येऊ नको तो आज.
नाही अजून तो सुटलाय.
हा
येईल या. रोज सुटलाय वाजता कसं.
ए बाबा
कास काय केले ना.
नाही ना?
नाही कधी पण येते. ए गेले.
काय ग बाई
लगेच पळते.
लगेच पळते. आता शेड वडायचंय ना आपलं.
पलीकडे वाढायचं की.
मग आता आपल्या शेडाचं पण काम चालू होईल ह्या पावसात.
हो होय.
मग आपली चिल्ली हा बारकं जी म्हणजे छोटी आता होणार आहेत 3 बाळ, त्यांना तरी व्यवस्थित जागा.
काल जे बोलवलेलं अजून आले ना. होय.
ही बाहेर गेली तर ही तर निवांत मोकळी सोडली तरी चालतंय.
हा इथं चालतंय हो तिकडं म्हणून तर मोठं शेड लागेल बरं होईल ते मोठं केलं.
होय मोठं केलं तर आपल्याला पण
आलं हे तीन जर झाले का नाही अवघड होणार आहे बांधायचं.
बांधायचं लय अवघड होणार आहे.
तर काय.
आणि आपण नाही नाही म्हणतोय पसारा कमी, तर आपल्या काय नशिबानं पसारा वाढतोय.
हा वाढतोय पण कमी नाही.
कमेंट असे यायला लागलेत की टॉपच्या नंदी असतात त्यांच्याकडे पण एवढं नंदींचा पसारा करत नाही तेवढा तुम्ही करायला लागलाय.
नाही. होय
आता काय पर्याय नाही, आमच्या नशिबात आहेत तेवढी येते होय नाही?
होय होय.
असं काय नाही. नियोजनाचं सगळ्यासनी वाटतंय की गंडतंय काय होतंय, पण प्रत्येकाच्या कलानं घ्यायला लागतंय.
काय हा हे मस्त तिथं बसून सांगते.
तिथे येऊ घाला, देव घाला.
हा.
नाही जुळत तसं.
कोण कुणाला द्यायला बसलाय का नंदी? आता आपल्याला बऱ्यापैकी अनुभव आलायच की.
मग तेच घेऊ, आपलं पण नंदीने काय तर काय काय गाजवलं पाहिजे. तेव्हा टॉपचं बैल मिळतील.
गाजवलं पाहिजे. ना असं कोण देत नाही कुणालाच.
तेच की.
जवळचं किती पण असू दे ना.
हा, आधी मग तिथे राहिलाय कुठं मागलं मैदानाचं सांग, विचारा म्हणजे विचार नाही.
महिन्याचं हा, आता नाही म्हणजे माणसं बऱ्यापैकी मॅच्युअर झालेत की आणि ह्या क्षेत्रातलं तर सगळ्यांनी सगळं ज्ञान झालंय.
मागलं. हा. हा, तेच की हो, कोण देत नाही आणि नाही नाही.
असं अडाणी कोण राहिलंच नाही.
आणि पहिले कसं माणसं शब्दासाठी, शब्दाखातीर देत होती.
हा, आता काय शब्द राहिलेला नाही.
आता शब्द जवळ जो जो खाली येत नाही बैल तोवर मारत नाही देव येईल आपल्या पळत.
तोवर खरं नाही. ती तर हायच. काय आता शेवटी पर्याय नाही.
हो.
हाय असं खेळत राहायचं, शेवटी खेळ आहे.
होय होय, हा तर काय.
लय पण काही जिंकायचं पण म्हणून जायचं नाही आणि हारायचं म्हणून पण जायचं नाही. काय होईल ते होईल.
हा, प्रयत्न करायचा, प्रयत्न करायचा.
हो, प्रयत्न करायचं 100%.
हो.
बाजीत काय जरा चेंज वाटतोय का तरी? पहिल्यापेक्षा फ्रेश वगैरे झालाय असं दिसतंय.
हा. खाद्य चालू केलं का नाही आता तेव्हापासून चांगलाच म्हणजे अंगावर येतोय.
हा.
शांत सकट काढतोय.
खाद्य त्याला ती खाद्य त्याच्यामुळे तर फेमस झालंय आणि त्याला रिझल्ट पहिला का बाजी कसा दिसायला लागलाय?
हा, आता एक टाइमच आहे आणि
भैया येईल तो. तो म्हणलं येईल की तू गव्हाणीत शिंग दाखवायला.
हो.
मार्का झालाय नाही?
मारतोय, मार खातोय माझा पण ते तर का चाललोच नाही छकड्याला कधी कधी, म्हणजे चालतंय चांगलं पण आडगापणा करतोय पण काम काय.
मारतायस आता? हा. हा, अजून एक भैया, काल भारतची गाडी कुठली आहे? कोण होतं ड्रायव्हर?
दिपकेच की.
होय काय?
हो.
हा हा, कारण मी म्हणजे आता कालचा ह्यांचा परवाचा व्हिडिओ बघितला सम्राटला चालवतानाचा.
हा. हा.
तो टाकलाय का नाही काय मला माहित नाही अजून.
हा.
त्या त्यांनी म्हणत होता तर म्हणजे तू ब्रह्माकडे यायचं आणि मग तिकडं कोण बसणार आहे म्हणून म्हणलं, काय कळालं नाही मला.
नाही, तिकडं बाबल्या होता.
जवळजवळच होतं काय?
बाबल्याचं पण पहिले तिकडे होती व म्हणून तो तिकडं.
हा हा.
मग ते आपण हा, जवळ होतं.
नव मग जवळजवळ होती काय मैदान ते अमरापूर आणि चोराड? हा.
जवळ म्हणजे एक 17-18 किलोमीटरचा फरक होता.
होय काय?
हा.
हा हा.
मग ते ते मग तिकडं बाबल्या होता म्हणल्यावर तिकडं दिपक्या म्हणलं तू इथं थांब.
हा.
मग मी गोंद्या भाऊन हे बाबल्या तिकडं बाहेर ह्याच्याकडे ब्रह्माकडे.
हा हा हा. नाही, असू दे की. चालते. ब्रह्माने काल दमवलं नाही ना काय?
नाही नाही, ब्रह्मा नाही एवढं मोठा नाही बैल. तसं म्हणजे आता ती न ही घातली का नाही काती अशी शिंबडी मग नाही काय त्याला.
का की बास. चालते चालते.
हा.
तीच म्हणलं विचारावं आणि आपल्या फॅमिलीला व्हिडिओ नाही बघितला तर करमत नाही, पण आता ह्यांनी नाही तर म्हणलं जाऊया आपण, जाऊन व्हिडिओ करूया.
होय, मला फोन आले ते व्हिडिओ आले ते येतात.
हा, अहो इन्स्टाला पण भरपूर मेसेज, व्हॉट्सअपला.
अहो म्हटलं मला माहित नाही, दादा गेले म्हटलं दवाखान्यात.
तेच की आत्या अचानक आलं ना, म्हणजे आपल्या व्हिडिओत पण सगळ्यांनी बघितलं असेल. आम्ही इस्लामपूरला गेलतो त्यावेळेस आम्ही संगट धपाटी खाल्लेली त्या आत्या.
हा.
तर वाईट वाटतंय, त्यांना पॅरलिस झालंय पूर्ण.
आता
आता एक पूर्ण बाजू गेली, आता सुट्टीत राहिलेली आहे की इथं.
हा, माहिती आहे की होते ते.
त्या त्या त्यांना झालं हो इकडं गेल्यावर.
हा. होय.
7 तारखेला अटॅक आला.
हा हा. हा, सध्या काल साहेबांना चालेल फोनवर उद्या जायचं आहे.
काही समज. हम्म हम्म. तेच तेच नागरमुळीला मग म्हणले मुंबईत कशी मग तिथं नुसतंच डॉक्टर ICU मध्ये ठेव, ऑक्सिजन लाव, तिथं स्ट्रोक आलाय, तिथं स्ट्रोक आलाय, त्यामुळे मग म्हणले ही आपल्या इथं फेमस आहे ना.
हाय. हा, नाही नाही, तिकडं. होय होय होय, बरोबर.
आणि आता पॅरलेस झालं दुसरं काही चालत नाही.
नाही नाही, हा.
चालतंय भैया.
हा.
मग हे सगळं आपल्याला शेअर करायचं होतं. तुम्ही वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल आभारी आहे. <laughs> तर आज भैया आलं नव्हतं, आज भैया विश्रांती व्हायच.
नाही, विश्रांती नाही.
हा.
आता आठवडा झालं, ती मम्मी ती आणून ठेवलंय, ती सोलून ठेवलंय.
दगदग हा. हा.
मग ती सगळ्यांनी टोकलंय शेजाऱ्यांनी, मग हिला तर आमचंच राहिलं.
तुमचंच राहिले. हा बरं, मागात झाले का उपयोग पण नाही हो.
हा, मग तेच की, म्हणून मागायला रोज मला वराड केलं. आता काल लागवड टाकून सांगितले, काल लागवड आणून ठेवली आहे.
नाही नाही, मग आता टोकायला कोण? हा.
आता आज टोकायचं.
पेरून का?
नाही नाही, सरी लागण करायची ते.
हातानं, हा हा, चालते. चालतंय की, चालतंय चालतंय.
मग ती लागवड पण टाकायची आहे सगळं. बिया आता आणायला निघालो ह्याला शिराळा.
शिरायला निघालाय सगळे?
आता आज सकाळी तर पाऊस चालू आहे, तर उठल्यापासून चालू आहे तोंड आमच्यामध्ये.
होय, <laughs> तेवढं असते, आयासनी काळजी असते. ए चिक्या, चिक्याला भैया लई शाना झालाय हो.
मग म्हणलं आता नाही, येणार होतो इकडं, पण वाईट पाऊस पडत होता त्या.
चावल बी हा. लई सकाळी पहिला, आता उघडले, बरं वाटतंय जरा.
हा, मग तेच की, पाऊस चालू होता, मग गोंड्याला फोन लावला.
त्यांचे आवरलं की नाही जेवण वगैरे?
जेवायला लागले.
जेवायला लागले ते?
होय, मग त्याला म्हणलं
त्यांची खोली दाखवायची, यांनी खोली शेअर केलेली नाही. चला की दाखवूया.
आहे की, चला.
श्रीषा बसतेस तू इथं? ये, तुला न्यायला येतो. हो काय झोपलाय निवांत.
आजारी आहे.
आजारे.
कालच मागं माहिती असं झोपलाय हा?
झोप झोप बाळा झोप. झोपलाय तीच म्हणते तुम्हाला, झोपलाय निवांत. <laughs> चला त्या दादांची दाखवूया रूम.
हा.
रूम म्हणजे त्यांचं घर.
हा. काय नाही,
ही भैया आता किचकिच काढली पाहिजे सगळी ही.
वाईट काढली नाही.
नव ही पण असलं भुसकाट बिस्काट कुच.
ती पण किती ती वैरणी खाली राहिलं होतं वर, तेवढंच राहिलं आणि इकडचं काढलं सगळं.
हा, त्यामुळं ह्या कांड्या बिंड्याने तुमचंच वजी घेऊन येताना पाय निसारलं तर अवघड आहे.
होय होय, वैरण संपत आली आता.
संपत आल्या तीच की हो.
आता वैरण आणायला लागले.
पायाखालची वाट चांगली पाहिजे बघा, दगड बिगड नसली पाहिजेत, नाहीतर काही चालताना वजाच्या ह्याच्यात सुधरत नाही.
ते अवघड
ती ती गाडी घेऊन आलेत का त्यांची?
होय, ती गाडी.
ही पांढरी भारी आहे.
हो.
तुम्हाला ती दादा आल्यापासून बरेच म्हणजे मदत होत्या.
म्हणजे टेन्शन नाही होत.
आणि आता आपल्याला कशा टेन्शन राहिलं का वस्तीवरनं जाते जाते म्हणायचं.
नाही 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 नाही.
आता सगळंच वचक झाला. हा धुतला.
हो.
चिक्या पुढच्या तोंडाला.
होय.
चिक्या घ्या तुम्हाला ठेवून.
ठीक आहे, आमच्याकडे चिका सकाळी आलाय.
हो सकाळी आलाय. मी म्हणतो कुठं गेला ह्यांनी नाही ती लाईट नाही काय?
लाईट लावली, लाईट गेली, लाईट गेली.
अरे अरे, ह्यांनी त्या दिवशी नुसता इथला पसारा काढताना दाखवलं, पण हे दाखवलंच नाही कसा नंतर लावलाय.
हं. होय. हा. किचन केलंय गॅस.
हा हा हा, म्हणजे ही करताना करता पुरतच वापरते.
हा.
कट्टा केलाय का आधीच आहे?
हो, पहिलाच आहे अहो.
हा हा, मग इथं ठेवून होते.
हो.
अजून जरा इथं सोय केलीच पाहिजे.
हा, तेच की, असं काय आपलं सगळं तवर आपलं तात्पुरतं.
होय ना, हो, पण आपलं व्यवस्थित केलंच पाहिजे अजून.
तात्पुरतं. महत्वाचं इथं कसं आपल्यापेक्षा राहिलं टेन्शन नाही व्हायला.
होय, तसंच वाटत होतं, पण म्हणलं अडचण अडचण कुठं नंदी जास्त आलं ना, त्यामुळे बांधायची पंचती.
तिकडे कसं. हा हा हा, तेच म्हणूनच, नाही तर मग काय आपलं ते आता आज बघा आलं नाही तर सगळं यानं केलं.
मग तेच की.
टेन्शन नाही हो ना, यायच लागला काय भिजत यायला लागला.
<laughs> आतल्या आत हिटर वगैरे ठेवलायसा ना त्यासनी?
हा. तिथं नाही.
हा.
नाही, ते बोरचं पाणी आहे बरं का.
अहो पण आपला हिटर होता की इथं वापर.
कोरताडला वायरी उंदराने आत खोलीत पडल्या.
काय ग बाई.
मग ते दादा सांगितलं होतं तेव्हा न्या जावं म्हणते बरं का.
हा.
माझ्या कुरताडला.
कुरताडलं.
कुरताडले त्या वायरी.
मग आता काही ते दुरुस्त पण होऊ शकत नाही का? होईल?
नाही काय होत होतं होईल की वायर नुसतं.
अहो ह्यासनी आता झाला पाऊस, नंतर थंडी, असं कसं?
काय बघूया की काय वायर नुसती बदलायची. ते काय बाहेर असेल तिथं.
हिथं आता उंदरं येणारच का नाही?
हो, इथं आता नाही देत, इथं नाही लागला होईल आता.
हिथं नाही नव तरी पण आपली काळजी.
हो, अडचण लई ठेवायची नाही ते सांगितलं तेव्हा.
होय.
मुंग्या जरा होते का ना या ह्याच्यात मुंग्या नुसती.
BSC powder टाकायची.
हा, आणल्या वाटतं त्यांनी सांगितलं त्यांना.
जाऊ तिकडं, आपलं म्हणजे टेन्शन नाही आता आपल्या वस्तीवर.
हो, तिथं टेन्शन नाही होत. तिथं पुन्हा कसं कोण आलं म्हणजे ते एकटाच तिकडं पडणार.
होय, तिथं एकटंच की बघितलं की तिथं काय वस्ती पण नाही, एकटंच होतं.
हा, नाही नाही, इथं कसं आता मी नसलो कोण ना कोणतं असतं आपल्याला, डेपुटी असते ते.
होय.
हो, कोण ना कोणतं असतं.
आपल्या इथं काय तिकडं जर रिस्कीच होतं त्या रस्त्याला.
हो.
बैल बिल पुन्हा तुम्हाला हिकंड तिकडं, त्यासनी तिकंड हिकडं, ही लय लांबडी लागल्यास.
हा, तिकडे तिकडे लय लय लय. ते आता कसं आता मनात आलं की कोण येऊन दे नाही, म्हणजे आम्ही दोघं आपलं झोपतो.
होय. हो, तेच की.
चला पुढं.
आणि आता खरं तुम्ही तिकडं शेड वाढणार, मग श्रीशाची बस कुठं लागणार?
लावू तिकडे, नाही तर तिथं तिथं लावू पलीकडे त्या
आपल्या जबाबदारी आहे, त्यामुळे चांगल्या ठिकाणीच ठेवली पाहिजे.
कारण काय माहितीये का, शेड दुई पाच लागली मोठंच करायचं आहे असं.
हा. आणि खाली काय कोबा का मॅट?
कोबाच करूया म्हणतोय, कारण मातीमुळं कसं आपली तर लय मुंग्या होते जरा.
हो, आपली
आपलं तर बाहेर बांधा आपण इकडे खाली कुठं तर करू उन्हाळ्यात.
ही वैरणीसाठीच ठेवलंय का एवढं?
होय, ते वैरणीला कायमच.
कायमस्वरूप. हा.
आणि तिथं इथं आता नाही, तिथंच अजून दोन म्हणजे लागली लेवल करायची, ही पाईप काढून टाकायची आणि तिथं खुली वाढायची, वैरण रस्ता आहे कुट्टा मशीन इथं ठेवायची.
हा. होय काय बाहेर?
हा, इथं वैरण कुट्टा करायचं, तिथं वैरण रचून ठेवायची असली शाळू बिळू आणलेलं वाळलेली.
हा. अहो येड्यात का नाही कडबा देणार एक ट्रॉली कडबा आणि मक्यान.
आणि तिकडं बैल. हा, मग हाय ना का
कुठे हे गेलंच नाही ते किती जीव असं जरा काळं काळं पडायला लागले.
भिजलेलं नाही?
भिजलंय थोडस,
आयला झाकून ठेवायचं म्हणा, येतो न्यायला ट्रॅक्टर घेऊन.
पण ती काळं पडले जरा तोंडाला.
पडू दे की, काय काय म्हणते का, लय नाही ना हो पडलेलं?
लय नाही म्हणजे शेंड्याला पडले, खुडले ते.
वरणच नव्ह का?
हा.
म्हणजे रचून ठेवलेला आहे.
हो.
मग सांगा की झाकून ठेवा म्हणा, जातो ट्रॅक्टर घेऊन आपला वाटलं तर वैरणीचं आवं लय बॉम्ब होणार.
मक्यान पण हाय, ती पण हाय, भात्यान पण होत.
काय अहो काय एखादा हत्ती कसाचं वजन ते आता अजून घातलं मिक्स घातलं तरी सगळी जगतील.
होय.
एक हत्ती कसाचं वजन ती मिक्स असलं का नाही टेन्शन नाही. नुसता हत्ती कसं घालायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो 6-7 वाजे 6 वाजे तर एका टायमाला.
चालतंय की चालतंय. परवडत नाही. ती तर आहेच की ना, आता लय प्रजा झाली हो.
हो.
चालतंय मग, आम्ही पण जातो आता, पाऊस आला, आम्हाला अजून आवरून लग्नाला जायचंय.
हा.
आणि आपल्या युट्यूब फॅमिलीने एक सांगितलं नाही की जी मी चॅनल काढणार म्हणते त्याचं नावच काही सुचवलं नाही कुणी, तर नाव सुचवा ह्यांनी.
<laughs> मोबाईल का चांगला?
मोबाईल, होय होय, मोबाईल पण आणून ठेवला, आयफोन. <laughs> आयफोन आणलाय.
होय
श्रीशाचं स्वप्न होतं आयफोन घ्यायचं, पण आपल्याला ह्या मोबाईलची सवय लागल्या ना, आता व्हिडिओ करतोय ती.
होय, नाही भारी आहे. हा हा, होय होय.
मग आता व्लॉगिंग चालू करायचंच आहे तर काय करायचंच.
हा हा, चांगला आहे तो मोबाईल.
हो, छान आहे, छान.
काय?
आणि तुमची मुलाखत घ्यायची आहे, पण आता नाही, आता आपण निवांत घेऊया.
हा हा.
चालतंय चालतंय, चला.
हा.
आणि आता तुम्ही इथनं पुढं बघून घ्या, ती कुट्टा मशीन आलेली ती आम्ही सगळे एडिट करून ठेवले, ते पण पुढे बघून घ्या. आणि भरपूर कमेंट येतात की व्हिडिओ 30 मिनिटाचा सोडा, तर आज बऱ्यापैकी मोठा करण्याचा प्रयत्न केलाय. तर होतं ते सगळं तुमच्याबरोबर शेअर केलंय. उद्याचा व्हिडिओ बघूया आता काय नवीन.
तर योगायोग बघा, आपली कुट्टा मिशन बिघडल्या. तर ही पेलवानं आज काल कुट्टा मिशन घेऊन आली त्यांची. आता मोटर नेली आपली काढून.
ठेवताय का?
ठेव्या.
बसणार की पहिलं?
बसते बसते.
काय मोडत नाही छकडा?
छकडा नाही मोडत.
येणार की.
थांबा थांबा, ठेव्या. तर छकडा बघा कसा ठेवतोय आम्ही आता.
मोर कोण मी येऊ का तिकडे?
भैया आयला होय, त्यासने आवरून का दांडेव.
ओढून धरायचं खाली.
पुढं बिड नका फक्त, नाही तर कुट्टी मशीन जाईल पुढे. होईल खेळ जरा.
एक हा.
सगळी कुठनं?
एक, दोन, हा.
हा, चला. तुम्हीच बाह्या ठेवली बळण, घ्या पुढे.
हा.
उचला.
ओके.
गप गप वर.
उचला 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 उचला, जरा पुढे घ्या.
एक, दोन, तीन, हा.
ओके, बस जरा बस. नाही नाही, बस इथवर बस. जाऊ दे आता चक्र सोड तू जा.
दादा पडे गोंड्या पडेल अण्णा.
अण्णा आहे ना?
हो, आहे. चला अण्णा. जा, खाली धर, लय वर धरा. ह्या हात धरा बसेल, हात धरा. ते बरं पडतंय ना.
झट्टालाय झट्टालाय हाय का? कांदा लय आवडलाय बघ की. म्हणलं कांदा बघावं, ही जवळच येऊन देणं झालाय.
ढोस म्हणजे ते शिंगच घालणार पोटात, असं करतोय. मी तर लय सावध असतो बाबा याच्यावर. हे बघा काय दिसतंय रे तिकडं. कांदा सोडलाच पाहिजे. ओके, हे भेटतो.
करतोय तो आमच्या मागं.
कापला पाहिजे.
दुसरा नाही कंटा.
थांब, ते आहे आत इथं कांदा आहे का बघूया.
नाही, दोन धरलाय पण गावायच नाही.
थांब.
त्याला एकच घालायचं, त्याचं एक काढायचं.
तर ह्याची नेल्या मोटर काढून, आता ती कसरत आहे.
जळलं की बाबा, मग ती पेटी जळली, ती मोटर जळली.
ती वीज पडल्या जळली.
मग कशाला?
हाय.
तिकडे पण
तिथं पण पडली ना भाऊ.
अय, काय लय डेंजर आहे हे बघ आता. लगेच पोझिशन मध्ये येतो लगेच.
हे जरा हे बघ.
जेवढं मारशील त्या स्पीडने येतो. बाजी आहे का ना बाजी, सेम बाज्याला पण जसं जेवढं मारशील का ना ते डबल स्पीडने येणार अंगावर.
चला आता.
तर चला वरून दाखवूया. चिकू, चिकू आपला भिजला, बाहेर गेलेला, घेतला लगेच आत. रातभर आतच असतो. आणि विषय असा झाला आहे की रात्रभर पाऊस चालू आहे, रात्रभर. आणि पावसाने इतका कहर केला आहे, बेकार पाऊस झाला बेकार. आणि महत्त्वाचं सांगायचं आहे की आता मी निघालोय दवाखान्यात नागरमुनी येते, कारण की पाहुणं आली ती गाडी तर लावल्या बघा. आणि पाहुण्यास निघून जायचं नागरमुनीला, म्हणजे आत्तीचा मुलगा आलाय मग ते मुंबईचा. तुम्ही मागल्या वेळेस व्हिडिओ बघितला असतील की त्यात मी दोन आत्ती दाखवलेल्या मुंबईच्या, त्यातल्या एका आत्ती आजारी पडल्या, मग ती इथं आली ती. मग इथनं आता आम्ही निघालो नागरमुनीला. मग ते म्हणजे चला, मग आता मला गेलं पाहिजे, पर्याय नाही. आणि इथनं पाऊस बघू शकता, सगळ्यातनं किती पाणी साठलं बघा, बघा इथनं दिसतं आहे का. तर हे विषय झाला आहे. आता नागरमुनी तर इथनं 120 किलोमीटर आहे आपल्या इथनं, म्हणजे आता पेशंट घेऊन जायचं आहे. इथनं पुढं आता व्हिडिओ कसा होईल काय होईल, कारण की इथं पण लग्न आहे, कारण की श्रीशाची मम्मी पण इथं लग्नाला जाणार आहे.
बघा, व्हिडिओ झाला तर श्रीषाची मम्मी करलच. तिला म्हटलं व्हिडिओ कर, हे रायबा शेट वगैरे दाखवू, कारण काल पण व्हिडिओ सोडलेला नाही रात्री आपण. चला, घेतो आवरून. आवरून हो, सॉरी, जातो ना नागरगुणीत.